Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 news. Maharashtra state transport कामगार संघटना सोलापूर विभाग अक्कलकोट आघाड. दिनांक 26/10/2021 बेमुदत उपोषण. एसटी कामगारांच्या प्रलंबित मागण्यांच्या पूर्ततेसाठी संयुक्त कृषी समितीची बुधवारी दिनांक 27/10/2021 पासून बेमुदत उपोषण. प्रमुख मागण्या: दिवाळीपूर्वी 15,000 रुपये बोनस, राज्य सरकारप्रमाणे घर भाडे भत्ता देण्यात यावा, वार्षिक वेतनवाढीचा दर 3% करावा, महागाई भत्ता देण्यात यावा, दिवाळी सण उच्चल 15,500 देण्यात यावा. Shri Ambanna Koli, depot secretary, Shri Imran Bagwan, depot अध्यक्ष, कृषी समिती, हम सब एक है.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.